सारूळ आणि राजूर परिसरातील डोंगरांमध्ये दिवसानुदिवस वाढत असलेल्या अवैध उत्खननामुळे शासनाच्या नियमांना हरताळ फासला आहे. महसूल विभागाकडून केवळ 15 खाणपट्ट्यांना उत्खननाची परवानगी देण्यात आली असतानाच प्रत्यक्षात 55 ठिकाणी डोंगरफोड सुरू असल्याने कोट्यवधी महसूल चोरी होण्यासह निसर्गाचीही न भरून निघणारी हानी होत आहे. शहरालगतच्या सारूळ राजूर डोंगरांमध्ये गौण खनिज खोदकामास परवानगी देण्यात आली आहे. खाण माफिया येथे दररोज केवळ 500 ब्रास रॉयल्टी दाखवतात, मात्र प्रत्यक्षात 5000 ब्रासपर्यंत उत्खनन केले जाते. याशिवाय दिवस रात्र सुरू असलेल्या जिलेटिन स्फोटांमुळे आसपासच्या घरांच्या भिंतींना देखील तडे जाणे, भूकंप सदृश कंपने जाणवत असून धुळीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. दरम्यान या सारूळ गावचा संपूर्ण इतिहास पर्यावरणप्रेमी यांनी अटल न्यूजला आपल्या प्रतिक्रियेमध्ये सांगितलं आहे.
नमस्कार, मी अंबरीश मोरे. मागील एक दोन दिवसामध्ये परत एकदा नाशिकच्या बाजूलाच असलेल्या सारूळ या गावातल्या ज्या काही अवैध खाणी आहेत यांच्या बातम्या आपल्याला परत एकदा ऐकायला मिळायला लागलेल्या आहेत. तर नेमका प्रकार काय आहे हे आपण जरा जाणून घेऊया. सारूळ जे आहे हे वतनी म्हणजे इनामी गाव आहे, एलिनेटेड विलेज. नाशिकचे जे एक इनामदार होते घारपुरे, यांना ह्या गावामधली बरीचशी जमीन इनाम होते. स्वातंत्र्यानंतर या गावामध्ये ज्या काही मोकळ्या जागा आहेत या वाटप झालेल्या दिसतात. ह्याच्यात गायरानही आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं सारूळला स्वतःचं वनही होतं, फॉरेस्ट होतं, हेही वाटप झालेलं आहे असं जाणवतं. कारण गाव आणि फॉरेस्ट हे एक अतूट नातं आहे. प्रत्येक गावाला फॉरेस्ट असायचंच. कारण ह्याच्या शेजारच्या पिंपळद या गावामध्ये जवळपास 150 ते 180 एकर जी जागा आहे ही वाटप झालेली दिसते आणि ती वन विभागाची जागा आहे, शेतीसाठी वाटप आहे. आज जर बघितलं त्या जागेमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये सगळे गाड्या उभ्या असलेल्या दिसतात, काही कंपन्या आलेल्या आहेत आणि पूर्वीच्या काळी इथं मोठ्या प्रमाणात खोदकामही झालेलं आहे. आता वन विभागाची जागा जी शेतीसाठी वाटप झाली तिथं खाणी कशा आल्या हा प्रश्न आपण प्रशासनाला विचारला पाहिजे आणि त्या काळातही किंवा आताही कारवाई का झाली नाही आणि जर इथं शेती होत नसेल तर वन विभागाने ही जागा परत घेऊन तिथं परत वृक्षारोपण करावं. पुढची गोष्ट अशी आहे की ह्या ज्या खाणी सगळ्या चालू आहेत ह्या ह्याच्या खाणी चालू करताना खाण मालक आणि जे प्रशासन आहे यांच्यामध्ये एक ॲग्रीमेंट असतं आणि खाण मालकांनी काय काय हे पाळायचे आहेत नियम याची जंत्री दिलेली असते. त्याच्यामध्ये काही नियम अतिशय स्पष्ट आहेत की उभा डोंगर फोडू नये. आता आपण जर बघितलं तर हे सगळे डोंगर उभे फोडलेले दिसतात आणि बाजूचं जे वन विभागाचं जे क्षेत्र आहे इथपर्यंतही काही खाणी जाऊन टेकलेले आपल्याला दिसतात. मग हे ॲग्रीमेंट जे आहे हे खरं तर बघायला गेलं तर जिल्हाधिकारी हा याचा मुख्य प्रमुख असतो, पण नाशिक जिल्ह्यामध्ये परंपरा आहे की हे अपर जिल्हाधिकाऱ्याकडे हे सगळं काम सोपवलं जातं. याच्या आधी दत्तप्रसाद नडे आणि त्यांच्यानंतर आता बाबासाहेब पारदे मधल्या काळामध्ये या दोन अपर जिल्हाधिकाऱ्यांनी या खाणींवरती बंदी आणली होती, कारण हे एकही नियम पाळत नाहीत. आता या खाणीमध्ये किती अपघात झालेले आहेत, ह्याच्यात किती मजूर मेलेत, किती वन्यजीव पडून मेलेत, ह्या सगळ्या गोष्टी नेहमी दाबल्या जातात. मध्ये इथं या गावामध्ये प्रचंड प्रमाणात अगदी चुकीच्या पद्धतीने साठवलेली स्फोटकही सापडली होती, जिलेटिनच्या कांड्या वगैरे. म्हणजे एक नाही, आजूबाजूचे 4 गावं एकदाच उडून गेले असते, एवढा सगळा माल मसाला पोलिसांनी जप्त केला होता. तर मग एवढ्या सगळ्या चुका होऊनही ह्या खाणी अजूनही का चालू आहेत, हा खूप मोठा प्रश्न आहे. मला जेवढं आठवतं 2017 ते 19च्या दरम्यान कधीतरी या ज्या खाणी आहेत यांना जवळपास 150 ते 200 कोटी दंड झाला होता आणि अगदी आश्चर्यकारकरित्या तो दंड अचानक गायब झाला. पहिले तो काही लाखावर आला आणि नंतर तो गायब झाला. हा नेमका प्रकार काय आहे हा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडतो. जर बघितलं तर ह्या खाणी ज्या आहेत, हा डोंगर असा असतो, हा डोंगर जो आहे हा अर्धा डोंगर तर गायब झालाच आहे, पण असा त्याचा लचका तोडल्यामुळे असे डोंगराचे जे माथे आहेत असे आदंतरी लोंबायला लागलेत. आणि काही दिवसांनी हा जो भागड्याचा खास करून डोंगर आहे, इथे 3 डोंगर आहेत, सारूळ, संतोषी आणि भागड्या. ह्याच्यापैकी सारूळचा डोंगर फार मोठ्या प्रमाणात फोडलाय आणि भागड्याची अवस्था भयानक वाईट आहे. हा डोंगर कधीही पडेल आणि ही नाशिक शहराची सीमारेषा आहे, संरक्षक रेषा आहे, जी थेट शहरात येणारं वारं, वादळ हे सगळ्या गोष्टी थांबवतं. जर हा डोंगर पडला तर नाशिक तालुका म्हणजे नाशिक शहर जे आहे याची अत्यंत वाईट अवस्था होईल आणि हा डोंगर कधीही पडू शकतो एवढ्या वाईट अवस्थेमध्ये गेलेला आहे. आणि असं काही झालं तर प्रशासनाला कुठेही तोंड दाखवायला जागा राहणार नाही, एवढं स्पष्ट मी बोलतोय. आता ह्या ज्या खाणी आहेत ह्या वनविभागाच्या हद्दीपर्यंतही जाऊन लागलेल्या आहेत.
कधी काळी इथं जे अधिकारी होते त्यांनी काही नोटिसाही काढल्या होत्या, त्याच्यामध्ये तात्काळ अटक करा असेही काही कलम होते, त्याचंही पुढे काही झालं नाही. आमचा अनुभव असा आहे, जेव्हा केव्हा या खाणी बंद करा असा आवाज उठवला जातो, ह्याला एक जनचळवळ तयार होते, तेव्हा तेव्हा कुणीतरी मध्ये येतं किंवा हे जे खाण माफिया आहेत यांना खाण मालक म्हणूच नाही, हे खाण माफिया उठतात आणि मंत्रालयात जाऊन बसतात. जेव्हा जेव्हा आंदोलनं झाले तेव्हा तेव्हा तुम्ही मंत्रालयामधल्या ज्या व्हिजिटर बुक आहेत किंवा हे जे मंत्री आहेत यांचे जे घरी भेटायला जातात लोक बंगल्यावरती, यांचे जर का बुक आपण चेक केले तर आपल्याला दिसून जाईल की अवघड अवस्था आहे सगळी. हे सगळे लोक तिथं जाऊन बसलेले असतात. हे असं का होतं, यांचे लाड का होतात, यांनी एकही नियम पाळलेला नसूनही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या खाणी का चालू आहेत? आमच्या अंदाजे ह्याच्यामध्ये कमीत कमी 2 ते 4 हजार कोटी जो उत्पन्न आहे शासनाचं हे यांनी बुडवलेलं नक्कीच असावं. आजकाल सिस्टीम खूप सोप्या आहेत, तुम्हाला जिओ मॅपिंग करता येतं, सॅटेलाईट मॅपिंग करता येतं. यांनी आत्तापर्यंत किती रॉयल्टी भरली, किती माल काढला आणि ॲक्च्युअलमध्ये खरंच किती तिथून जमीन गायब झालेली आहे किंवा दगडं गायब झालेली आहे हे मोजणं शासनासाठी फार सोपं काम आहे. पण चालढकल केली जाते. सगळ्या स्तरावरचे अधिकारी हे एक एक ढकलत राहतात पुढे. अपर जिल्हाधिकाऱ्यांनी खाणी बंद केल्या की मध्ये कोर्टात गेले होते, कोर्टाने सांगितलं की तुम्ही परत खाली जा, मग हे यांचा टाइमपास चालू होऊन जातो. बाबासाहेब पारधे वेळेस अप्पर जिल्हाधिकारी होते पारधे साहेब, त्यांनी सांगितलं की तुम्ही जाणीवपूर्वक टाइमपास करताय, तुम्हाला कोर्टाने हाकलून दिले. मग हे गेले महसूल आयुक्तालयामध्ये आणि स्वतःच्या बाजूने निर्णय फिरवून आला. जर स्थानिक प्रशासनाला उभे फोडलेले डोंगर दिसत आहेत, जिल्हाधिकारी कार्यालय दिसत आहेत, मग महसूल आयुक्तालय जे आहे हे काय मंगळावरून काम करतं का? यांना एवढे मोठे फोडलेले डोंगर दिसत नाहीत का? हे साधे साधे प्रश्न आहेत, म्हणजे हे नाशिकमधल्या अगदी दुसरी तिसरीतल्या मुलाला पडणारे प्रश्न आहेत. हे सरकारी अधिकाऱ्यांना हे प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण होत नाहीत का? आता सरकारला विनंती आहे, आता तुमच्या आम्ही पाया पडतो, हे आता बस करा आणि हा जो भागडा जो खास करून डोंगर आहे ह्याच्या खाली ताबडतोब थांबवा तुम्ही. तो डोंगर पडला तर तुम्हाला तोंड दाखवायला कुठं जागा राहणार नाही. धन्यवाद.
दरम्यान या ठिकाणी जिलेटिन स्फोट करण्यापूर्वी स्थानिक पोलीस स्टेशन तसेच प्रशासनाला पत्रव्यवहार करणे गरजेचे असते. मात्र नियम पायदळी तुडवून जिलेटिन स्फोट घडवले जातात. जिलेटिनचा अनियंत्रित वापर, योग्य सुरक्षा अंतराचा अभाव आणि तपासणी होत नसल्यामुळे यापूर्वी येथे अनेक मजुरांचा जीव गमावला असल्याचे देखील समोर आलं आहे. सध्या सुरू असलेल्या उत्खननाची महसूल विभागाने तपासणी, अवैध उत्खनन करण्यावर कारवाई करावी अशी मागणी आता पर्यावरणप्रेमी आणि स्थानिक नागरिक करत आहे. तुषार ढेपले, Atal News, Nashik.